अठराव्या लोकसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली आहे. काल आणि आज लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. यानंतर आज loksabha अध्यक्षांची निवड करण्यात आली. एनडीएचे उमेदवार ओम बिर्ला आणि इंडिया आघाडीचे कोडीकुन्नील सुरेश यांच्यात loksabha अध्यक्षपदासाठी निवडणूक झाली. शेवटी ओम बिर्ला अध्यक्षपदी विराजमान झाले. या निवडीदरम्यान सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेत्यांनी ओम बिर्ला यांचं अभिनंदन केलं. यावेळचा rahul gandhi यांचा फोटो शिवसेना खासदार sanjay raut यांनी ट्विट केलाय. या ट्विटच्या माध्यमातून sanjay raut यांनी पंतप्रधान narendra modi यांच्यावर निशाणा साधलाय. कोण rahul gandhi? हे आहेत rahul gandhi. हा तर केवळ ट्रेलर आहे, पुढे पुढे बघा काय होते ते, असा ट्विट sanjay raut यांनी केलाय. rahul gandhi Om Birla यांचं अभिनंदन करतानाचा फोटो sanjay raut यांनी शेअर केलाय आणि भाजप आणि विशेषतः पंतप्रधान narendra modi यांना त्यांनी टोला लगावलाय. दरम्यान निवडणुकीच्या काळात मोदींनी एका मुलाखतीच्या दरम्यान कोण rahul gandhi असं म्हणत rahul gandhi यांची खिल्ली उडवली होती. मात्र आता तेच rahul gandhi विरोधी पक्षनेते म्हणून मोदींच्या समोर उभे राहिले आहेत. त्यामुळे गेल्या दोन टर्ममध्ये लोकसभेला नसलेला विरोधी पक्षनेता आता rahul gandhi यांच्या रूपाने मोदींना आव्हान देणार आहे. त्यामुळे sanjay raut यांनी हे ट्विट करत मोदींना जोरदार उत्तर दिलंय.